नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Smart Genius Maths चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी घेऊन आलेलो एक नवीन घटक, जो की या ठिकाणी सम आणि विषम संख्या किती, सम आणि विषम संख्या किती हा घटक या ठिकाणी आपण आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेमध्ये या घटकावर या ठिकाणी वेगवेगळ्या टाईपचे प्रश्न विचारले जातात. हा घटक या ठिकाणी शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ स्किप करू नका. चॅनलला सबस्क्राईब केलं सबस्क्राईब करा. विद्यार्थी मित्रांनो, पाहूयात या ठिकाणी एकूण सम व विषम संख्या किती. यामध्ये आपण सुरुवातीला पाहणार आहोत समसंख्या, याची संख्या कशा पद्धतीने काढायची आहे. पहा उदाहरण, या ठिकाणी 2 ते 18 पर्यंत एकूण समसंख्या किती, 2 ते 18 पर्यंत एकूण समसंख्या किती. विद्यार्थी मित्रांनो, समसंख्या काढायची असेल किंवा विषम संख्या काढायची असेल त्यासाठी एक सूत्र आहे, ते सूत्र लक्षात घ्या. ते सूत्र असं आहे, या ठिकाणी मी लिहितोय, इथे ज्या दोन संख्या असतात लक्षात घ्या, या दोन संख्येतील फरक काढायचा. म्हणजे सूत्र असं आहे, फरक भागिले 2 अधिक 1. या सूत्रानुसार समसंख्यांची संख्या आणि विषम संख्यांची संख्या काढली जाते. मग त्याच्यामध्ये 2-3 प्रकारचे टाईप आहेत, ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. 2 ते 8 पर्यंत एकूण किती समसंख्या आहेत हे काढायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी काय काढायला सांगितलेले आहे, समसंख्या काढायला सांगितलेली आहे. या ठिकाणी उदाहरण परत या ठिकाणी व्यवस्थित वाचा. इथं जर समसंख्या काढायला सांगितलेली असेल तर या ठिकाणी सुरुवातीची आणि शेवटची संख्या सम असणं गरजेचं आहे, जे की आपण या सूत्रामध्ये या ठिकाणी किमती ठेवून संख्यांची संख्या काढणार आहोत. मग या ठिकाणी सम आहे, या ठिकाणी पण सम आहे, या ठिकाणी पण सम आहे, म्हणजे सुरुवातीची संख्या आणि शेवटची संख्या ही सम आहे आणि आपल्याला काढायची काय, समसंख्याच काढायची आहेत. म्हणून या ठिकाणी याच्यात कुठलाही बदल करायचा नाही, जशास तसं यातला फरक काढायचा. मग या ठिकाणी पहा, फरक काढताना मोठ्या संख्येतून लहान संख्या आपण वजा करतो. मोठी संख्या 18 आहे, वजा 2 भागिले किती 2 आणि अधिक किती 1. आता 18तून 2 गेल्यानंतर शिल्लक किती राहतात विद्यार्थी मित्रांनो सांगा. 18तून 2 गेल्यानंतर खाली राहतात 16 भागिले इथे किती आहे 2, बे एक बे बे आठी 16. परत या ठिकाणी 1 मिळवायचं आहे म्हणजे 8 अधिक 1, 8 अधिक 1 म्हणजे एकूण किती आलं आपलं उत्तर 9. म्हणजे या ठिकाणी 2 ते 18 पर्यंत एकूण किती समसंख्या आहेत, 9 समसंख्या आहेत, हे आपल्याला या ठिकाणी उत्तर लक्षात आलं तुमच्या या ठिकाणी. पाहूयात दुसरा प्रश्न या ठिकाणी, 7 ते 30 पर्यंत एकूण समसंख्या किती. दुसरं उदाहरण पहा विद्यार्थी मित्रांनो, काय काढायला सांगितलंय, समसंख्या काढायला सांगितलेली, बरोबर. मग या ठिकाणी सुरुवातीची आणि शेवटची संख्या समच आहे का याची खात्री करून घ्या. तर या ठिकाणी सुरुवातीची संख्या ही विषम दिलेली आहे, किती दिलेली आहे, 7 दिलेली आहे. मग काय करायचं आहे आपल्याला, त्या 7च्या पुढील क्रमवार येणारी या ठिकाणी समसंख्या घ्यायची आहे. मग 7च्या पुढील क्रमवार संख्या कोणती आहे सम? एखाद्या विषम संख्येतून समसंख्या मिळवायची असेल पुढची तर 1 मिळवावं लागतं. एखाद्या विषम संख्येमधून मागची समसंख्या मिळवायची असेल तर 1 मायनस करावं लागतं, लक्षात ठेवा. म्हणून या ठिकाणी 7मध्ये 1 मिळवल्यानंतर या ठिकाणी संख्या कोणती मिळाली आपल्याला? 8 मिळाली. म्हणजे आपल्याला 8 ते 30 पर्यंतच्या या ठिकाणी काय काढायच्या? समसंख्या काढायच्यात. पहा या ठिकाणी सुरुवातीची संख्या सम आली, शेवटची संख्या सम आली. आता या ठिकाणी आपण उत्तर काढूयात. पहा दोन्हीमधला फरक काढू, 30 वजा किती 8 भागिले किती 2 अधिक किती 1. या सूत्रामध्ये 30 मधून 8 कमी करा, खाली किती राहतात? 22 राहतात. मग या ठिकाणी लिहा 22, छेद किती इथं 2. मग या ठिकाणी बे एक बे बे एक बे बे एक बे 11 आलं, अधिक 1 मिळवा, म्हणजेच 11 ने किती झाले 12. म्हणजेच या ठिकाणी 7 ते 30 पर्यंत एकूण किती समसंख्या आहेत? 12 समसंख्या आहेत. फॉर्म्युला लक्षात ठेवा, समसंख्यांची संख्या ज्यावेळेस आपण काढतो त्यावेळेस दिलेल्या दोन संख्याच्या दरम्यान आपल्याला समसंख्या काढायच्या असतात. मग समसंख्या काढत असताना सुरुवातीची आणि शेवटची संख्या ही सम असली पाहिजे, तरच या ठिकाणी आपल्याला पटकन उत्तर काढता येईल. आणि जर सम दिलेलं नसेल तर या ठिकाणी समसंख्या घ्या आणि नंतर या ठिकाणी फरक काढून आपण त्याच्यामध्ये भाग 2 देऊन या ठिकाणी 1 मिळवला पाहिजे. पहा आता पुढचं उदाहरण पहा, 15 ते 37 पर्यंत एकूण समसंख्या किती आहेत. आता या ठिकाणी समसंख्या विचारलेली आहे. मग इथं जर तुम्ही निरीक्षण केलं तर सुरुवातीची संख्या कोणती आहे? 15 ही कोणती संख्या आहे? विषम संख्या आहे. आणि शेवटची संख्या जर या ठिकाणी आपण बघितलं तर शेवटची संख्या 37 आहे. 37 ही संख्या कोणती आहे? विषमच आहे. मग दोन्ही संख्या विषम आलेल्या आहेत. मग या ठिकाणी अगोदर समसंख्या या ठिकाणी आपण घ्या त्या ठिकाणी. मग 15 नंतर, आता 15 ते 37 म्हटल्यानंतर 15 नंतरची समसंख्या आपल्याला घ्यायला, <clears throat> 15 नंतरची समसंख्या किती आहे सांगा? 16. त्याच्यानंतर आपल्याला 37 पर्यंत म्हणजे 37ची पुढची समसंख्या घ्यायची नाहीये, त्याच्या अलीकडची समसंख्या घ्यायची. किती येणार आहे या ठिकाणी सांगा? 36. म्हणजे आपल्याला 16 ते 36च्या दरम्यान येणाऱ्या समसंख्यांची संख्या काढायची आहे. मग या ठिकाणी काढा दोन्हीतला फरक, 36 वजा 16 भागिले 2. मग 36 वजा 16 किती आहे? 6 6 गेले 0, परत एकन किती 3, एकन 2 3, या ठिकाणी 20 आलं भागिले 2 करा, बे एक बे बे एक बे बे 0 0, 10 आलं. मग 10 मध्ये आपण किती मिळणार? परत 1 मिळणार. म्हणजेच या ठिकाणी किती संख्या आलेल्या आहेत? 11 संख्या आलेल्या आहेत. 15 ते 37 पर्यंत एकूण समसंख्यांची संख्या किती आली? 11 आली. मग या ठिकाणी अशा पद्धतीनं समसंख्या काढत असताना एक गोष्ट लक्षात घ्या, समसंख्या काढायची असेल तर सुरुवातीची संख्या आणि शेवटची संख्या सम असली पाहिजे, नसेल तर त्या ठिकाणच्या संख्या सम करून घ्या.
आणि त्यानंतर त्यातला फरक काढा, त्याला भागिले 2 करा, नंतर त्याच्यामध्ये 1 मिळवा. हे झालं या ठिकाणी समसंख्यांची संख्या काढणे. यावर या ठिकाणी हे तीन प्रकारचे टाईप आहेत. आता हा जो प्रश्न आहे पुढील प्रश्न 52 ते 71 पर्यंतच्या एकूण समसंख्या किती, हे उदाहरण विद्यार्थी मित्रांनो तुम्ही सोडवायचं आहे आणि कमेंटमध्ये या ठिकाणी मला उत्तर पाठवायचं आहे. पहा आता समसंख्यांची संख्या कशी काढायची हे आपण शिकलेलो आहोत. आता आपण बघणार आहोत विषम संख्यांची संख्या कशी काढायची आहे ती. पहा विषम संख्यांची संख्या कशी काढायची आहे ती. आपली समसंख्या या ठिकाणी झाली, समसंख्यांची संख्या आपण या ठिकाणी व्यवस्थितपणे समजून घेतलेला आहे. आता विषम संख्यांची संख्या कशी काढायची ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, समसंख्याची संख्या काढा किंवा विषम संख्यांची संख्या काढा, यासाठी सूत्र एकच आहे. कोणता आहे? दोन्हीतला फरक भागिले 2 अधिक 1. या सूत्राने तुम्ही कुठल्याही प्रकारचं उदाहरण यावर या ठिकाणी सोडू शकता. आता पहा प्रश्न पहिला काय आहे, 5 ते 11 पर्यंत एकूण विषम संख्या किती. विद्यार्थी मित्रांनो, विषम संख्यांची संख्या विचारलेली असेल तर सुरुवातीची आणि शेवटची संख्या आता कोणती असली पाहिजे, विषमच असली पाहिजे. या ठिकाणी पहा 5ही विषम आहे आणि 11ही विषम आहे. आता आपल्याला या ठिकाणी संख्या बदलण्याची गरज नाही. मग या ठिकाणी दोन्हीतला फरक 11 वजा किती 5 भागिले किती 2 अधिक किती 1, हे झालं आपलं सूत्र. दोन्हीतला फरक मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा भागिले 2. मग 11तून 5 गेले, खाली किती राहतात सांगा, 11तून 5 गेल्यावर खाली राहतात 6 छेद 2 अधिक 1 बरोबर. मग बे एक बे, बे त्रिक 6, आलं लक्षामध्ये. मग या ठिकाणी 3 आहे, 3 अधिक 1 बरोबर किती आलं 4, म्हणजे आपलं उत्तर आलं 4. 5 ते 11 पर्यंत एकूण विषम संख्यांची संख्या किती आहे, 4 आहे. पहा दुसरं उदाहरण, 14 ते 31 पर्यंत एकूण विषम संख्या किती विचारलेला आहे. विषम संख्या मुद्दा आपल्या लक्षात आहे, सुरुवातीची आणि शेवटची संख्या विषम असली पाहिजे, नसेल तर ती विषम करून घ्यायची आहे. मग या ठिकाणी 14 ते 31 म्हणजे 14 ही कोणती संख्या आहे, सम. सुरुवातीची विषम संख्या लिहिताना जर सम आली तर त्याच्यामध्ये 1 मिळवा, लक्षामध्ये. शेवटची संख्या जर या ठिकाणी विषम आली तर त्यातून शेवटची संख्या जर या ठिकाणी सम आली तर त्यातून 1 मायनस करा, म्हणजे विषम संख्या मिळेल. पहा या ठिकाणी सुरुवातीची संख्या आहे 14, म्हणजे आपल्याला विषम करायची. 14 नंतरची संख्या कोणती आहे, विषम 15. त्याच्यानंतर शेवटची संख्या विषम आहेच आहे ऑलरेडी, त्याच्यामुळे बदल करण्याची गरज नाही. 31ला 31 लिहा. आता 15 ते 31 पर्यंतच्या विषम संख्या आपल्याला काढायच्या आहेत, म्हणजे दोन्हीतला फरक या ठिकाणी लिहा, 31 वजा 15 भागिले किती 2 अधिक किती 1. मग 31 मधून 15 गेले, खाली किती राहिले 16 राहिले. मग या ठिकाणी लिहा 16 छेद 2 अधिक किती 1 बरोबर. आता बे एक बे, बे आठ 16. आता या ठिकाणचं हे 8 आणि या ठिकाणचं 1 यांची बेरीज सांगा किती येते, 9. म्हणजेच आपलं उत्तर किती आलं 9.
14 ते 31 पर्यंत एकूण विषम संख्या किती आलेल्या आहेत? 9 आलेल्या आहेत. पहा पुढचं उदाहरण, 22 ते 40 पर्यंत एकूण विषम संख्या किती? आता या ठिकाणी विषम संख्या विचारली, वरच्या दोन्ही ठिकाणी सुरुवातीची आणि शेवटची संख्या विषम आहे का पहा, नाही आहे. मग या ठिकाणी इथं 22 आहे म्हणजे सम आहे, या ठिकाणी 40 आहे म्हणजे 40 सुद्धा काय आहे? सम आहे. म्हणजे दोन्ही ठिकाणच्या संख्या आता विषम करून घ्यावं लागतं आपल्याला. मग या ठिकाणी 22च्या नंतरची विषम संख्या सांगा, 23. किती आहे? 23. आणि नंतर 40च्या अलीकडची विषम संख्या सांगा, 39. आता काय करायचं? फरक काढायचा दोन्हीमधला, 39 वजा 23 भागिले 2 अधिक 1, बरोबर. आता ह्या दोन्हीतला फरक सांगा, 3 आणि किती 9, 3 आणि 6 9, परत 2 आणि किती 3, 2 आणि 1 3, छेद किती 2, अधिक किती 1, बे 1 बे, बे 8 16, 8 आणि 1 किती झाले 9, म्हणजे आपलं उत्तर आलं 9. 22 ते 40 पर्यंत एकूण विषम संख्यांची संख्या किती आली? 9 आली. पुढचा प्रश्न, 45 ते 72 पर्यंत एकूण विषम संख्या किती? हा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो तुमच्यासाठी आहे. हा प्रश्न सोडवा आणि कमेंटमध्ये याचं उत्तर कळवा. पहा या ठिकाणी परत एकदा मी रिवाईज करतो, सम आणि विषम संख्यांची संख्या कशी काढायची आहे ती कुठून कुठपर्यंत या ठिकाणी तुम्हाला संख्या काढायला सांगितलेल्या आहेत. अगोदर पहिला मुद्दा आपण समचा घेऊ. समसंख्या काढायची आहेत, दोन्हीसाठी फॉर्म्युला एकच आहे. पहिली संख्या आणि शेवटची संख्या यातला फरक काढा, भागिले 2 करा, अधिक 1 करा. आता समसंख्या काढताना लक्षात घ्या, आपल्याला पहिली आणि शेवटची संख्या समच असली पाहिजे फरक काढताना. जर सम नसेल तर सम करून घ्या. मग पहिली समसंख्या काढण्यासाठी जर विषम संख्या आली असेल तर त्यात 1 मिळवा, आपल्याला समसंख्या मिळून जाईल. शेवटची संख्या जर विषम दिलेली असेल तर त्यातून 1 कमी करा, आपल्याला शेवटची समसंख्या या ठिकाणी मिळून जाईल. अशा पद्धतीने सम आणि विषम, तुम्हाला विषम संख्या विचारलेली आहेत, मग या ठिकाणी सुरुवातीची आणि शेवटची विषम संख्याच असणं गरजेचं आहे. नसेल तर विषम संख्या करून घ्या आणि नंतर फरक काढून भागिले 2 करून त्याच्यामध्ये 1 मिळवा. अशा पद्धतीनं या ठिकाणी तुम्ही अगदी शॉर्टमध्ये सम आणि विषम संख्या अचूक पद्धतीने परीक्षेमध्ये या ठिकाणी सोडवू शकता. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करा विद्यार्थी मित्रांनो. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलमध्ये या ठिकाणी मिळणार आहे. भेटूयात पुढील नवीन या ठिकाणी व्हिडिओमध्ये नवीन कन्सेप्ट घेऊन. तोपर्यंत नमस्कार, thank you, धन्यवाद, बेस्ट ऑफ लक.